आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी palki काढली. संत ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती वर्ष म्हणून सर्व नागरी व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये साजरी करण्याचे शासनाचे निर्देश आहेत. त्यानिमित्ताने भिवापूर शहरातील विविध शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी तसेच नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी palki काढून संत ज्ञानेश्वर महाराजांची सुवर्ण महोत्सवी जयंती साजरी केली. 15 ऑगस्ट रोजी काढण्यात आलेल्या Bhiwapur Education Society Boys High School व ज्युनियर कॉलेज यांच्या पालखीमध्ये पंचायत समितीचे अधिकारी व उमेदचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय विद्यालयमधून काढण्यात आलेल्या पालखीचे समारोप तहसील कार्यालय भिवापूर येथे करण्यात आले. यावेळी या ठिकाणी तहसीलदार टेडे तसेच ठाणेदार जयप्रकाश निर्मल उपस्थित होते.
आदरणीय टेडे सर आणि निर्मल सर यांच्या हस्ते पालखीचा समारोप इथे होतो आहे. विठ्ठल हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि विठ्ठलाच्या या पालखीचा इथे स्वागत.
तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.